मुंबई: शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये असे वचन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कार्यकाळात दिले होते. मात्र आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला काही मंत्र्यांचा विरोध आहे. त्यामुळे जोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देवगिरी बंगल्यासमोर उपोषणाला बसावे, असा टोला खासदार संजय राऊत यांनी रविवारी मुंबईमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत लगावला.
च्या अध्यक्षपदाचा कालखंड संपलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्यांच्या पसंतीचा अध्यक्ष या वेळेला हवाय. त्याच्यामुळे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांची निवड लांबली. आता हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी संघ आणि भाजपा यांना वेगळे मानतच नाही. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. जरी आमचा राजकारणाशी संबंध नसला असं जरी ते म्हणत असले किंवा भाजपवाले आमचा संघाशी संबंध नाही असं म्हणत असले तरी दोन्हीही संस्था, एक राजकीय पक्ष आहे, एक त्यांची संस्था आहे, हे दोन्ही एकच आहेत आणि एकमेकाच्या विचारांना हातात हात घालून काम करत असतात. कोणी कोणती भूमिका कधी घ्यावी त्यांचं ठरलेलं असतं. तर नरेंद्र मोदी संघ मुख्यालयात गेले यात मला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. नरेंद्र मोदींनी त्यांच्या सामाजिक जीवनाची सुरुवात ही संघाचे प्रचारक म्हणून केली. त्यांनी संघाच्या कार्यालयात काम केलेलं आहे. अगदी त्यांचे जर फोटो प्रसिद्ध झाले त्यात त्या कार्यालयामध्ये झाडू मारण्यापासून त्यांनी काम केलं आहे. संघाचे एक प्रमुख प्रचारक लक्ष्मणराव इनामदार हे त्यांचे गुरु आहेत. लक्ष्मणराव इनामदार यांच्याविषयी ज्यांना माहिती आहे ते एक त्यागमूर्ती होते. लक्ष्मणराव इनामदार हे त्यागमूर्ती होते. त्यांनी अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात आणि देशामध्ये संघाचा प्रचार केला. ते साधे होते, त्यांची राहणी साधी होती, प्रखर राष्ट्रवादी होते आणि नरेंद्र मोदी त्यांना आपले गुरु मानतात. आता गुरुचे किती गुण त्यांच्यामध्ये गेले ते गेल्या 10 वर्षात आपण पाहिलं.
नाही, पण राऊत साहेब, असं म्हटलं जातं आहे की भाजपच्या अध्यक्ष निवडीबाबत आज मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी यांची चर्चा होत.
नक्कीच अशी बाहेर चर्चा आहे. ज्या अर्थी JP Nadda यांची मुदत संपून सुद्धा नवीन अध्यक्ष भाजपा नेमू शकलेला नाही, त्या अर्थी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा भारतीय जनता पक्षावरती अगणित दबाव आहे. लोकसभा निवडणुकीत जो भाजपचा पराभव झाला त्याचं कारण संघ कार्यकर्ते प्रचारापासून दूर राहिले आणि विधानसभा निवडणुकीत खास करून महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये भाजपाचा विजय झाला. संघाने दाखवून दिलं आम्ही काय करू शकतो आणि काय करू शकत नाही. संघ कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये प्रचारात उतरले. महाराष्ट्रामध्ये हजारो सभा घेतल्या, लहान लहान सभा घेतल्या, लोकांपर्यंत पोहोचले आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विजयामध्ये हातभार लावला. बाकी इतर तांत्रिक गोष्टी आहेत, चोऱ्या माऱ्या लांड्या लवाड्या, पण संघाचा यात सहभाग आहे. अगदी मतदार याद्यांमध्ये नावं काढण्यापासून एखाद्या भागात आणि नावं घुसवण्यापर्यंत संघाची यंत्रणा काम करत होती.
शेतकऱ्यांची कर्जमाफी शक्य नाही असं म्हटलं जात आहे. आता सत्ताधारी सगळ्याच तिन्ही पक्षातले सत्ताधारी पक्ष पुढे होताना दिसतात.
एक असं आहे की अर्थमंत्री अजित पवार यांची विधानसभा निवडणुकीपूर्वीची भाषा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांची भाषा पूर्णपणे वेगळी होती. लाडक्या बहिणीने 2100 रुपये देण्यापासून ते कर्जमाफीपर्यंत करणारच चवर जोर देऊन सांगत होते. आता अजित पवारांनी हात वर केलेले आहे. खरं म्हणजे अजित पवारांनी राजीनामा द्यायला पाहिजे. जर ते कर्जमाफी करू शकत नसतील आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार नसतील तर महाराष्ट्राच्या जनतेचा वचनभंग केल्याबद्दल त्यांचा राजीनामा जनतेने मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे. आजच मी दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य मी ऐकलं किंवा पाहिलं. जेव्हा अजित पवार किंवा त्यांच्या युतीनं ही घोषणा केली की 2100 रुपये देऊ लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे होते. त्याच्यामुळे ही जबाबदारी एकनाथ शिंदे यांची जास्त आहे. ते मुख्यमंत्री असताना तुम्हाला जनतेला वचन दिलं आणि आज ते डेप्युटी सीएम आहे. आजच त्यांचं मी आता पाहिलं, काही झालं तरी आम्ही आमचं वचन पूर्ण करणार. कसं करणार? तुमचे अर्थमंत्री आणि डेप्युटी सीएम नाही म्हणताय. एकनाथ शिंदेने करावं की जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये देत नाही तोपर्यंत मी देवगिरी बंगल्याबाहेर उपोषणाला बसेन. त्याने उपोषणाला बसावं त्यांच्या लोकांचं. जनतेचे नेते आहेत ना ते, लाडके भाऊ आहेत, बहिणींचे लाडके भाऊ आहेत, शेतकऱ्यांचे लाडके पुत्र आहेत आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांनी वचन दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना दाखवावं लागेल की मी वचनाला किती पक्का आहे. प्राण जाय पर वचन न जाय. ही एका शिवसैनिकांची आणि मराठा मावळ्याची एक भूमिका असते, प्राण जाय पर वचन न जाय. तुमच्या डोळ्यासमोर लाडक्या बहिणीची फसवणूक चालली आहे एकनाथ शिंदे, शेतकऱ्यांना गंडवलं जात आहे. तुम्ही काय करताय सरकारमध्ये बसून? अजित पवारांच्या दारासमोर उपोषणाला बसा, आंदोलन करा. शिवसेनेचा आत्मा आंदोलन आहे. जर तुम्ही खरे शिवसैनिक असाल, तुमच्याकडे जरी नकली शिवसेना असली तरी तुम्ही स्वतःला शिवसैनिक मानता ना, मग देवगिरीच्या बाहेर करा आंदोलन.
राऊतसाहेब, आज मनसेचा गुढीपाडवा मेळावा शिवाजी पार्कवर आयोजित केला जातो आहे.
महाराष्ट्र का नया साल है और इस नए।
राज ठाकरे भाषणात काय भूमिका मांडणार याकडे लक्ष असेल, कारण राज ठाकरेंची विधानं ही नेहमी चर्चे आणि बातमीचा विषय ठरतात.
आता मी कसं काय सांग बघा, राज ठाकरे बघा, राज ठाकरे यांचा पक्ष सध्या भारतीय जनता पक्षाचा मित्र पक्ष आहे. आता मित्र पक्षाचा, भाजपच्या मित्र पक्षाचा तो मेळावा आहे, त्याच्यामुळे त्यांची भूमिका मी पाहतो ही भाजपा धर्जिणी किंवा मोदी, अमित शहा यांना धरून असते. त्यांच्या घरी लोक चहा पानाला येतात, सगळे हे भाजपचे वगैरे. आता ते त्यांनी काही जरी भूमिका घेतली तरी त्या भूमिकेवरती भाजपची छाप असेल, भाजपचा प्रभाव असेल. उद्याच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सोयीची काय भूमिका घेता येईल, अशी भूमिका राज ठाकरे घेऊ शकतात. यापूर्वी त्यांनी घेतलेली आहे.